आम्ही लहान असताना आमची आजीबाई एखादी गाई व्यायली किंवा म्हैस व्यायली की असा खरवस किंवा खरवजाच्या वड्या बनवून आम्हाला द्यायची. आता याच वड्या बाजारात खूप महाग मिळतात. अहो, पूर्वीचं खाणंपिणं जरा पौष्टिक आणि चांगलंच होतं, त्यामुळं माणसं आजारी पडायचं टेन्शन नव्हतं आणि या खाण्यापिण्यातून खूप छान अशा आपल्याला आपल्या शरीराला हेल्दी आणि पौष्टिक अशा गोष्टी मिळायच्या. मग काय, ही आजची रेसिपी खास तुमच्यासाठी आमच्या आजीबाईच्या बटव्यातली. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आमची गाई व्यायली आहे तर तुमच्यासोबत आज मी खरवजाची रेसिपी शेअर करणार आहे. खरवज आणि त्याच्या वड्या. मी इथं तीन लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे, जे कच्चं आहे, म्हणजे गाई दोनच दिवस झालेली आहे व्यायलेली, आणि अर्धा किलो गूळ आहे जो चिरून घेतलेला आहे आणि एक पेलाभर म्हणजे साधारण एक अडीचशे ग्रॅम इतका गाईचा चीक का घेतलेला आहे. चीक म्हणजे काय, तर गाई व्यायली की ज्यावेळी काढला जातो, म्हणजे जे दूध काढलं जातं त्याला चीक म्हटलं जातं. आता बघा, हा गूळ जो आहे त्या या दुधामध्ये आपण पूर्णपणे विरघळून घेणार आहे. दूध निरसं असावं. निरसं म्हणजे त्यामध्ये कसल्याही पाण्याचा वापर नसावा, जेणेकरून खरूज खूपच छान होतो. आता प्रथमतः याच्यामध्ये गूळ याच्यासाठी विरघळून घ्यायचा आहे की गुळामध्ये भरपूर प्रमाणात कचरा असतो, तर मी इथं सेंद्रिय गुळाचा वापर केलेला आहे. आता हे छान प्रकारे मिक्स करून मी इथं घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. गाईचं दूध आहे त्यामुळे ते तुम्हाला पिवळसर दिसेल आणि म्हशीचं जर असेल तर दूध पांढरं दिसतं. आता काय करूया, हा गूळ आणि जे हे केलेलं दुधाचं मिश्रण आहे, ज्या टोपामध्ये आपल्याला खरवस करायचं आहे त्यामध्ये हे गाळून घेऊया. टोप साधारणतः आपण दुधाचं प्रमाण जसं आहे तसाच घ्यावा, छोटा मोठा करून. आता बघा तुम्ही भरपूर प्रमाणात गुळातील कचरा यामध्ये निघालेला आहे किंवा साई जर असेल तीसुद्धा निघलेली आहे. आता आपण घालणार आहोत याच्यात चीक. आता हा चीक घातल्यावर सुद्धा आपल्याला हे दूध चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर चीक चांगला मिक्स झाला नाही तर एकीकडे लूज खरूज आणि एकीकडे कडक असा बनतो, त्यामुळे छान प्रकारे पळीच्या साहाय्याने हे मस्त असं हलवून घ्यायचं आहे. आता मी काय केलेलं आहे, इथं एक सिक्रेट पद्धत तुम्हाला सांगणार आहे. मी इथे इथं आता वेलची कुटून टाकलेली आहे, जी आबडधोबड कुटलेली आहे. आलं जे आहे ते आलं किसायचं आहे आणि आलं या दुधामध्ये घालायचं आहे, या खरवजामध्ये इतकं छान लागतं. ही जर तुम्ही ट्रिक खरवजाला वापरून बघितली सुंठ्याऐवजी तर तुम्ही अगदी सगळं विसरून जाल, इतकी छान टेस्ट येते. आता मी इथं पाणी छान उकळून घेतलेलं आहे. पाणी चांगलं उकळलेलं असावं आणि मग त्याच्यात टोप ठेवायचं आहे. पाणी का उकळलेलं असावं? पाणी जर उकळलेलं असेल तर खरवस लवकर बनतो, तुम्ही नीट लक्षात ठेवा. आता हे झाकून घेऊया. आता हे दहा मिनटं आपण छान प्रकारे याला उकळी येऊ देणार आहोत पाण्याला. तर आता आपण पुढची प्रोसेस करूया वड्यांची. तर मी इथे एक प्लेट घेतलेली आहे. आता याच्यात मी एक अर्धा लिटरच्या थोडं वरती दूध आहे, त्याच्यात मी हा पूर्ण पेलाभर हा चीक घातलेला आहे, कारण आपल्याला वड्या करायच्यात म्हटल्यावर चिकाचं प्रमाण जास्त पाहिजे. आणि थोडंसं आलं खिसून आणि सुंठेचा तुकडा. आता हे सगळं मी या ताटलीत गाळून घेतलेलं आहे. परत त्याच्यावर वरती वेलचीची पूड आणि आलं खिसून घालणार आहे. आल्याची टेस्ट खरंच खूप छान लागते. हे बघा, थोडासा हा खरवस उकडून झालेला आहे. याच्यावर मी ही प्लेट ठेवून पुन्हा एकदा झाकण ठेवून देऊन दिलेलं आहे. एक तीस ते पस्तीस मिनटं लागतात हे व्हायला. हे बघा, असं बोटं लावून बघायचं आहे, जर हाताला चिकटलं तर हे बनलेलं नाही आणि हाताला नाही चिकटलं तर खरवस आणि वड्या बनलेल्या आहेत. दोन्हीसुद्धा व्यवस्थित तयार झालेलं आहे. गॅसही वाचतो. त्यामुळे आता काय करूया, हे वड्यांचं मिश्रण खूप छान थंड झालेलं आहे, थंड वाहून द्यावं. नंतर एका चाकूच्या साहाय्याने वड्यांचा याला आपण आकार देऊन घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इझिली कट होत आहे. खूपच छान आणि टेस्टी या वड्या लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आल्याचा वापर तर नक्की करा. तुम्ही बघू शकता किती जाळीदार आणि मस्त अशी ही वडी तयार झालेली आहे खरवजाची. तुम्ही ही वडी फ्रीजमध्ये ठेवून अगदी पाच ते सहा दिवस आरामात खाऊ शकता. काहीतरी वेगळं. आता या पूर्णपणे मी वड्या काढून घेतलेल्या आहेत एका प्लेटमध्ये. तुम्ही बघू शकता प्रत्येक वडीला जाळी सुटलेली आहे आणि टेस्टी तर खूपच लागतात. तर तयार आहे मस्त आपला असा खरवस आणि खरवजाच्या वड्या, एकदम पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी. जर आपल्या शरीरातील पांढऱ्या पेशी कमी झाल्या असतील तर पांढऱ्या पेशी वाढवण्याचं काम हा खरवस करतो. तर ही बघा इतकी साधी आणि सरळ रेसिपी, खूपच छान. तर तुम्ही ही रेसिपी तुमच्याकडे नक्की ट्राय करा आणि या वड्यांची आणि खरवजाची रेसिपी अगदी डिटेलमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही बघू शकता मी पूर्णपणे टोप हलवलेला आहे तरीसुद्धा आपला खरवस हलत नाही आहे. टोपाने त्याच्या कडा सोडलेल्या आहेत, म्हणजेच खरवस खूप छान झालेला आहे. वड्यासुद्धा खूपच टेस्टी आणि मस्त झालेल्या आहेत.
तर तुम्हाला जर ही माझी रेसिपी आजची आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, भरभरून लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि या वड्या एन्जॉय करा. धन्यवाद.